नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, Yuva Avaj Live Newsमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत कापसी खुर्द सरपंच सूरज पाटील यांच्या हीनदर्जाच्या राजकारणामुळे व कर्मचारी आकाश पंचबुधे यांची हुकुमशाही, ग्रामविकास अधिकाऱ्याच्या हिटलरशाहीमुळे ग्रामस्थ त्रस्त. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तो व्हिडिओ आहे पंचायत समिती Nagpur अंतर्गत येणारी ग्रामपंचायत कापसी खुर्द. ग्रामपंचायतमध्ये सामान्य जनतेची कशा प्रकारे खुलेआम लूट केली जाते असे व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर चला बघूया Viral video. मित्रांनो, Viral video बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
चार चार नाही, चार पाचही लोक तिथे येऊन गेले का 5000ची स्लिप नाही भेटणार म्हणून त्यांनी.
चार पाच विचारा, चार पाच विचारा. अहो नाही, आम्ही ते चार पाच एकाला विचारू आपण बोलवा ना कोणाला.
नाही नाही, चार पाच लोक भेटून गेले इथं, तुम्ही स्लिप नाही देणार म्हणून त्यांनी.
आपण म्हणलं 21 पासून टॅक्स लागन एवढा म्हणलं फक्त.
तू किती पासून टॅक्स लावलं, पुरी स्लिप दे ना.
स्लिप देऊन ना आम्ही नाही थोडा म्हणतो.
हा, मग तू 5000 स्लिप काऊन नाही म्हणून दिले?
5,000 नाही म्हणलं मी, डबल स्लिप लागन म्हणलं फक्त, एवढा बोललो मी.
कायची डबल स्लिप?
डबल स्लिप लागन ना, एक लेआउटची लागन, एक यांची लागन.
कायची स्लिप? कायची?
लेआउटवाल्यांना नाही लावलं टॅक्स त्याचेवाले,
तर मग तू काय लावून राहिला? नाही लावून लावलं तर लेआउटवाल्यांना?
ते यांना लावायचे आहेत आपण लावायचे आहेत
नाही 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 नाही, हे जबरदस्ती आहे का मग? तुम्ही ते लेआउटवाल्यांना नाही दिलं तुम्ही ना तर?
आमची काय जबरदस्ती
हा मग हा,
फोन आला त्या मॅडमच्या, तुम्ही टॅक्स लावून घ्या.
चकोऱ्याला लावायला लावताय ना, लावायला कोण लावताय? लेआउटवाला लावायला लावताय,
ते मॅडमला म्हटलं तुम्ही टॅक्स लावून द्या.
तर याला फोन करून तुला बोलवलं आहे ना?
हा,
लेआउटवाला लावला होता
हा
यांच्या आता फोन आला 2 घंटे अगोदर
त्यांनी.
हा,
की तुम्ही या, टॅक्स लावणं चालू आहे म्हणून.
आणि तुला का म्हणलं 5000 स्लिप देणार नाही?
नाही, पाच मी म्हटलं हे 15,000 पूर्ण भेटणार का याच्यामधून? 5,000 रुपयाचे भेटणार नाही, कारण की हे डायरेक्ट आहे.
हा, डायरेक्ट म्हणजे कुठं चालले डायरेक्ट? आपल्या जेबात का?
डायरेक्ट
डायरेक्ट नाही म्हणलं भाऊ, दोन पावत्या
हा,
डायरेक्ट डायरेक्ट लागणार म्हणाले.
दोन टॅक्स
अरे ह्या व्हिडिओ मी बावनकुळ्याकडे, तुम्ही पुरे लेआउटवाले चला बावनकुळ्याकडे,
दोन टॅक्स लागन दोन
हे रजिस्ट्री घेऊन
बावनकुळ्याकडे चला इथून जाईल.
घेऊन जा तुम्ही.
बावनकुळे साहेबाकडे जाऊन आपण नाही नाही ठेवलं त्यांना स्लिप सही घेऊन ना ते पुरे यांचे लेआउटवाले पुरे जेवढे तुम्ही जमा करून साहेबाकडे जावं लागेल.
माझी आहे. ते साईन मारलेलं आहे ना तुम्ही ना त्याच्यावर तर माझ्या
त्याच्या का हे फाडून देतो नाही,
कोणता हिसाब बनवून दिला तर काहून फाडून आला तू?
हिसाब नाही बे, अर्ज बे त्यांना वापस येतो अर्ज कसा देऊ त्यांना?
हां, सर्वांनी लागत तू अर्ज ठेवणार तर काहून नाही?
रजिस्टर सर्वाचे आहेत, तुम्हाला ठेवायला नेऊ शकता, नाही हातात नेऊ शकता.
मग तू काहून नाही लागत ना? तू कसं पैसे नाही स्लिप देतो तो ठेव तिथं. कसा नाही देत?
स्लिपची गोष्ट केली ना आपण ना, स्लिप नाही थोडा म्हणलं
कसा नाही देत तो?
800 स्क्वेअर फूट आहे.
जे बी आहे सर्वाला जो रेट जेवढे स्लिप
हा.
सर्वाला सारखा लागत.
भेटन ना तेवढेच पैसे द्यायचे आपण.
हा.
कम्प्युटर आल्यावर सर्व टॅक्स लागत,
एक रुपया बी नाही द्यायचा जास्त एक्स्ट्रा. तो ठेव तिथं. कसा कसा वापस करा, ठेव तिथं.
कम्प्युटर आल्यावर सर्वाला लागत.
जेवढ्याची तो स्लिप फाडा तेवढेच पैसे द्यायचे आले. आणि नाही लावत म्हणला तर मग पाहुण्याच्या काय तर.
ग्रामपंचायत कापसी खुर्द येथे भ्रष्टाचार जोरात चालू आहे. छोट्या छोट्या गोष्टीत मोठा मोठा भ्रष्टाचार होताना दिसत आहे. कापसी खुर्द येथील भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांना कायद्याची भीती राहिली नाही. कायदे मोडून भ्रष्टाचार करायला नवनवीन पद्धती शोधून काढल्या आहेत. सगळ्या जनतेवर अन्याय करून स्वतःची पोटे भरणारी सरपंच सूरज पाटील सरपंच पदाचा गैरवापर करीत आहे. कष्टाचे पाणी करून एक एक रुपया जमा करून राहण्याकरिता विकत घेतलेल्या खाली जमिनीवर कर लावण्यासाठी लेआउट मालकाकडून लाखो रुपये सरपंच सूरज पाटील यांच्या तिजोरीत जातो आणि प्रत्येक प्लॉट धारकाकडून 5,000 रुपये रोख बिना पावतीचे घेतले जाते.
सरपंच व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी यांच्या संगनमताने कापसी खुर्द येथील जनतेची खुल्लेआम लूट केली जात आहे. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.